नमस्कार मित्रांनो, canva मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण काही टेम्पलेटचं कस्टमायझेशन करणार आहोत. म्हणजे आपल्याच क्लासमधील एक विद्यार्थी आहेत जे त्यांच्या वृत्तपत्राचे संपादक आहेत. तर त्यांचं जे वृत्तपत्र आहे त्यामध्ये आपल्याला जर काही कस्टमायझेशन करायचे आहे किंवा जर काही त्यामध्ये बदल करायचे तर ते आपल्याला कमी वेळात किंवा चांगल्या पद्धतीने कसे तयार करता येतील तर ते आपल्याला आज पाहायचे आहे. तर त्यांनी त्यांच्या दोन डिझाईनचे सॅम्पल आपल्याला पाठवलेले आहेत, परंतु त्यांनी लिंक पाठवलेली आहे. कोणतीही लिंक ज्यावेळेस आपण कॅनवाची ओपन करतो त्यावेळेस एडिट करताना ही गोष्ट लक्षात ठेवा की त्यांच्या तिकडचं देखील एडिट होतं. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, त्यांनी पाठवलेल्या ज्या डिझाईन आहेत त्या आपल्याला अगोदर आपल्या अकाउंटमध्ये कॉपी करून घ्यायच्या. तर त्या कॉपी कशा करून घ्यायच्या ते मी तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा बघा, पहिली डिझाईन ओपन केली आणि ही दुसरी डिझाईन, दोन्ही डिझाईन ओपन केलेले आहेत. तर आता आपण काय करायचं, आपल्या canva ॲप्लिकेशनमध्ये देखील आपण इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करून कस्टम साईजवर क्लिक करायचं आहे. कारण त्यांची जी डिझाईन आहे ती जर आपल्याला आपल्या कॅनवामध्ये कॉपी करायची असेल तर आपल्याला त्या डिझाईनची साईज माहीत असणं गरजेचं आहे. जर आपण कोणतीही डिझाईन ज्यावेळेस ओपन करतो त्यावेळेस आपल्याला या डिझाईनची साईज काय आहे हे कसं कळतं, ज्यावेळेस आपण कोणत्याही डिझाईनवरती क्लिक करतो, हे बघा यावरती डिझाईनवरती क्लिक केलं, इथं रिसाईजमध्ये जायचं आणि इथे बघा कस्टम साईजवरती क्लिक करायचं. इथे कळतं आपल्याला की त्या डिझाईनची साईज काय आहे, 1080 इंटू 1920 पिक्सलची ती डिझाईन आहे. तर मी आपल्या कॅनवामध्ये करून घेतो. इथं पिक्सलला क्लिक करायचं. त्या साईजचं जी साईज आपण निवडली होती त्या साईजचा एक कोरा म्हणजे ब्लँक पेज आपल्या इथे ओपन झालेला आहे. त्यानंतर आपण काय करायचं, या ठिकाणी जे काही सर्व सिलेक्ट आहे तिथं कंट्रोल ए करून सर्व सिलेक्ट करायचं. त्यानंतर कंट्रोल सी करून कॉपी करायचं आणि या ठिकाणी येऊन कंट्रोल व्ही करायचं. म्हणजे तिकडच्या डिझाईनवरून जे काही सर्व कॉपी झालेलं असेल ते आपल्या नवीन डिझाईनवरती पेस्ट होईल. ठीक आहे, अशाच प्रकारे आपण दुसऱ्या डिझाईनचं देखील करून घेऊयात. यामध्ये या डिझाईनची साईज आपल्याला कशी करणार आहे, डिझाईनवरती पहिल्यांदा क्लिक करायचं, रिसाईजवरती जायचं, त्यानंतर बघा कस्टम साईजमध्ये जायचं. इथे आपल्याला काय कळतं आहे की 21 इंटू 29.7 सेंटीमीटरची ही डिझाईन आहे. ही पिक्सलमध्ये नाही आहे, सेंटीमीटरमध्ये. त्याचं कारण असं आहे की ही डिझाईन आहे ती खूप छोट्या आकारामध्ये, त्यामुळे ती सेंटीमीटरमध्ये आलेली आहे. ज्यावेळेस डिझाईन मोठी असते त्यावेळेस ती ॲटोमॅटिक पिक्सलमध्ये दाखवत असतं आपल्याला. तर या डिझाईनची आपण साईज क्रिएट करून घेऊयात. तर ठीक आहे, दुसरी पण डिझाईन ओपन झालेली आहे या ठिकाणी.
तर आपण काय करणार आता, या दुसऱ्या डिझाईनवरती पण जाऊन इथे कंट्रोल ए करायचं, सर्व सिलेक्ट करायचं, कंट्रोल सी करून आपण या ब्लँक पेजवरती म्हणजे ब्लँक डिझाईनवरती आपण कंट्रोल व्ही करायचं, पेस्ट करायचं. तिकडची सर्व डिझाईन इकडे देखील कॉपी झाली आहे. आता आपण तिकडच्या दोन्ही टॅब बंद करू शकतो, म्हणजे त्यांच्या ज्या काही डिझाईन असतील त्या ओरिजिनलच राहतील, कारण त्यांनी मला ओरिजिनल लिंक पाठवलेली आहे. म्हणजे मी जर इथे काही एडिट केलं तर त्यांच्या तिकडे पण ते एडिट होणार. त्यामुळे मी त्यांच्या ओरिजिनल फाईलला हात लावलेला नाही आहे, त्यांच्या मी दोन्ही डिझाईन कॉपी करून घेतलेल्या आहेत आपल्या इकडे. तर यामध्ये आपल्याला कस्टमायझेशन काय करता येईल ते मी तुम्हाला सांगतो. कोणतीही डिझाईन ज्यावेळेस आपण सुरुवात करतो त्यावेळेस ज्या गोष्टी बदलणार नाहीत त्या गोष्टी अगोदर लॉक करून ठेवायच्या. जसं की बघा आता इथे टेम्पलेट आहे, हे बघा टेम्पलेट हे कुठेही हलू शकतं. जर आपल्याला इथे काही चेंजेस करायचे आहेत तर साहजिक आहे त्याला धक्का लागणार, ते परत हलणार. त्यासाठी काय करून घ्यायचं, पहिल्यांदा त्याला लॉक करून घ्यायचं, जे आपलं हेडर आहे. बघा याला काय करणार आपण, इथे बघा लॉकचं सिम्बॉल आहे, हे बघा लॉक पोझिशन, पोझिशन लॉक करून टाकलेली आहे. तर आता पोझिशन लॉक केलेली आहे बरोबर, तो जो भाग आहे तो हलणारच नाही आता, अजिबात हलणार नाही. बाकी कोणती गोष्ट हलू शकते, तो भाग हलणार नाही आता, ठीक आहे, कारण त्याची पोझिशन आपण लॉक केलेली आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे डेट. डेट कधीही आपण कॅनव्हासन्स फॉन्टमध्ये ठेवायची नाही. जे आपण मजकूर लिहिलेला असतो तो फॉन्ट कॅनव्हासन्स असतो. डेट कधीही अनेक सॉरी मी तुम्हाला फॉन्टचं नाव सांगतो. डेट कधीही अनेक देवनागरीमध्ये ठेवली तरी चालते, कारण तो फॉन्ट जो आहे थोडा छोटासा आहे, त्यामुळे डेट बरोबर त्या फॉन्टमध्ये बसते. ठीक आहे. त्यानंतर आपण जो काही मजकूर लिहिलेला असतो तो कधीही कंद या फॉन्टमध्ये ठेवायचा. इथे बघा जास्त करून मी कंद फॉन्ट वापरतो. हे बघा जरा थोडं व्यवस्थित वाटतं. जर ह्या दोन लाईनमध्ये तुम्हाला गॅप वाटत असेल तर आपण गॅप इथून कमी करू शकतो, स्पेसिंगमध्ये जाऊन थोडा कमी करा म्हणजे व्यवस्थित होऊन जाईल. ठीक आहे. त्यानंतर इथे बघा, इथे काय होतं, इथे बघा इथे गॅप पडलेला आहे, इथे गॅप पडलेला आहे, इथे डॉट डॉट जे आलेत ह्याला आपण बुलेट म्हणतो. आता हे बुलेट जे छोटे छोटे दिसतात ते या कारणामुळे दिसतात की हे मोबाईलमध्ये दिलेले बुलेट आहेत. ते बुलेट काढून टाका. आणि त्यानंतर जे तुम्हाला गॅप दिसत आहे मध्ये ते या कारणासाठी दिसत आहे की हा जो बॉक्स आहे टेक्स्ट बॉक्स, त्याची जी लांबी जी आहे ती इथपर्यंत आहे, म्हणजे कॅनवाच्या ज्या मार्जिन ठरलेले आहेत त्यानुसार आपण जर त्या मार्जिनला जर कमी करायचं गेलं तर साहजिक आहे जो शब्द एवढ्या जागेमध्ये बसणार नाही तो पुढच्या लाईनमध्ये जाणार आहे. त्यावेळेस आपल्याला इथे काय करावं लागणार, एकतर याची साईज छोटी करून आपल्याला ते वाढवावं लागणार किंवा जिथे जिथे गॅप पडलेला आहे तो भाग आपल्याला पुढच्या लाईनमध्ये घ्यावा लागणार, अशा पद्धतीने.
आणि जर तुम्हाला या बॉक्सला परत बुलेट द्यायचे असेल तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. कुठून? या ठिकाणावरून. हे बघा अशा पद्धतीने. ठीक आहे, हे मी तुम्हाला बस उदाहरणार्थ म्हणून दाखवतोय. ज्यावेळेस तुम्हाला कस्टमायझेशन करायचं असेल त्यावेळेस तुम्ही करू शकता व्यवस्थित. ज्यावेळेस तुम्ही कुठेही या ठिकाणी लिहिता मजकूर, तर हा मजकूर ऑलरेडी आपल्याकडे लिहिलेला असतो. कुठे? मोबाईलमध्ये. मोबाईलमध्ये आपला जो काही नोटबुक असते, नोटपॅड असतो, त्या ठिकाणी तुम्ही लिहून सर्व टाईप करायचं, म्हणजे तुमचा वेळ वाचेल. मोबाईलमध्ये जे गुगलचं येतं नोटपॅड, त्यावर तुम्ही जे बोलता ते ऑटोमॅटिक टाईप होतं आणि ते तुम्ही इथून कॉपी करून घेऊ शकता. जसं की मी आता इथं समजा कॉपी करून घेतलं हे सर्व, इथे मी पेस्टही करू शकतो. ठीक आहे, आता ज्यावेळेस तुम्ही इथे काहीही लिहिता त्यावेळेस या पोझिशन देखील तुम्ही लॉक करून ठेवू शकता. म्हणजे आता इथे हे लिहिलेलं आहे, याची मार्जिन जी काय तुम्ही ठरवलेली आहे ती जर तुम्हाला लॉक करून ठेवायची असेल तर कधीही त्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर बघा इथे लॉकचा सिम्बॉल आहे, लॉक पोझिशन ओनली. त्यानंतर त्याला लॉक करायचं, म्हणजे हा भाग हलणार नाही आता. आणि यावर तुम्ही काहीही एडिट करू शकता. हा भाग आता बिलकुल हलणार नाही, कारण हा भाग पूर्ण लॉक झालेला आहे. ज्यावेळेस तुम्ही वृत्तपत्रामध्ये कोणताही मजकूर लिहिता तर त्या मजकुराचा फॉन्ट हा कधीही कॅनव्हा सेन्स ठेवायचा. सर्व वृत्तपत्र हे कॅनव्हा सेन्स फॉन्टनेच प्रकाशित होतात. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा म्हणजे ज्यावेळेस तुम्ही कोणताही मजकूर लिहिता त्यावेळेस कॅनव्हा ॲप्लिकेशन जे आहे ते आता जे व्हर्जन आलेले ते AI base version आहे. यामध्ये काय होतं, तुम्हाला ते ॲटोमॅटिक मार्जिन सजेस्ट करतं की तुमचा टेक्स्ट कुठे असला पाहिजे, तुमचा फोटो कुठे असला पाहिजे. तर बघा आता इथं हा टेक्स्ट आहे ना, जरी इथं मला बरोबर वाटत असेल, परंतु ज्यावेळेस मी त्याला हलवतो त्यावेळेस ते आपल्याला सजेस्ट करतं की तुमचा टेक्स्ट कुठे असायला पाहिजे. हे बघा, बघा इथे काय सांगते की वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने बरोबर 19ची मार्जिन ठेवलेली आहे. तर मग हा फॉन्ट इथे बरोबर आहे. जर तुम्ही थोडं बाजूला हलवला आणखीन तर तुम्हाला ते सांगतं की वरच्या आणि खालच्या बाजूने एकदम सेंटरला आहे, परंतु आपल्याला सेम दिसण्यासाठी एक तर 29 29 मार्जिन ठेवा किंवा मग 19 19 ठेवा, त्याने सजेस्ट केल्याप्रमाणे. ठीक आहे, दोन्ही मार्जिन ठीक राहील. ज्यावेळेस तुम्ही कोणता फोटो जेव्हा हलवता त्यावेळेस फोटोचे पण मार्जिन आपल्याला बरोबर कॅनव्हा सजेस्ट करतं की हा फोटो खालच्या पॅरेग्राफनुसार हा फोटो सेंटरला आहे. जर तुम्ही थोडं आणखीन बाजूला घेतलं तर ते काय सांगतं की डाव्या बाजूचा जो पॅरेग्राफ आहे त्यानुसार हे त्या पॅरेग्राफच्या बॉर्डरपर्यंत हा फोटो आहे. बॉर्डरचा फोटो तुम्हाला कमी करायचा असेल तर तुम्ही इथून देखील कमी करू शकता, वाढवू शकता. कोणतीही गोष्ट ज्यावेळेस तुम्ही एखादी म्हणजे मेन मुद्दा असतो किंवा आपली ठळक बातमी असते ती कधीही नॉर्मल फॉन्टमध्ये द्यायचं नाही. त्यासाठी आपण इथे दुसरे फॉन्ट देखील वापरू शकतो. मराठी फॉन्ट जर पाहिजे असतील तर कधीही देवनागरी असं सर्च करायचं इथे. बघा इथे देवनागरीचे भरपूर फॉन्ट आहेत. यामध्ये तुम्ही हेडलाईनसाठी नोव्हेंबर नावाचं एक फॉन्ट आहे ते देखील वापरू शकता. नोव्हेंबर आपण सर्च करू, हेडलाईनसाठी नोव्हेंबर फॉन्ट देखील कामाला येतो.
नोव्हेंबर देवनागरी. नंतर याला बोल्ड करायचं. आता इथं बोल्डचा पर्याय हाईड झालेला आहे. बोल्डचा पर्याय ज्यावेळेस हाईड होतो आणि जर आपल्याला हा फॉन्ट बोल्ड करायचा असेल त्यावेळेस आपण काय करतो, इफेक्टमध्ये जातो आणि याला आपण आउटलाईन देतो पांढऱ्याच कलरची. जो कलर फॉन्टला आहे तोच कलर इथे द्यायचा. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आउटलाईन थोडी कमी करायची अशा प्रकारे. ठीक आहे, दिसतंय व्यवस्थित. त्यानंतर हे जे शेप आहे तर शेपचे कलर तुम्ही चेंज करू शकता. जे आपण इथं हेडरसाठी वापरले त्यालाच मॅच होणारे कलर वापरायचे कधी पण. आता आपण दुसरी एक डिझाईन बघूयात, ही कॉपी केलेली, यावरती काम करू. आता बघा ही दुसरी डिझाईन आहे. आता यामध्ये बरोबर हेडरला जे कलर आहे तेच इथे दिलेले आहेत, बरोबर चांगल्या पद्धतीने बनवलेली आहे. तर आपण काय करू शकतो दुसरं म्हणजे इथे देखील बघा आपण दुसरा कलर घेऊ शकतो, कोणता, पिवळा पण घेऊ शकतो. आणि अचलपूरला ते जे काही हेडलाईन दिलेली आहे त्यामध्ये आपण गुलाबी कलर दिला तरी व्यवस्थित दिसून येणार आहे ते. हे बघा, कोणतेही ज्यावेळेस आपण इथं मजकूर लिहितो त्यावेळेस ते व्यवस्थित मार्जिनमध्ये बसतोय का ते पाहायचं आणि ते केल्यानंतर ती पोझिशन कधीही लॉक करायची, म्हणजे तुम्ही त्यामध्ये कोणताही बदल केला तर या ठिकाणी तो भाग हलणार नाही. आता या ठिकाणी बघा काय झालेलं सांगतो मी तुम्हाला. ही जी हेडलाईन आहे, सॉरी जे हेडर आहे ते हेडरची साईज इथपर्यंत आलेली आहे. हेडरची साईज इथपर्यंत का दाखवते ते, कारण हा भाग मी जर हलवला तर बघा पूर्ण पूर्ण फ्रेम हलते ती. तर ही एक फ्रेम आहे आणि या फ्रेमचं काय केलेलं आहे त्यांनी इथं बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेलं आहे या भागावरून खाली. त्यावेळेस आपण काय करायचं, जेवढी आपल्याला गरज आहे तेवढीच आपण ठेवायचं, त्याच्या बाजूचं जे आहे ते आपण काढून टाकायचं. ते कसं काढणार आपण, हे बघा अगोदर काय करणार आपण, हेडरला क्लिक करणार, नंतर हे इथून वरती घेणार. हे बघा झालं ऑटोमॅटिक क्रॉप. त्यानंतर बघा ही पोझिशन आपण इथून लॉक करून टाकणार. लॉक झाल्यानंतर तो भाग आता हलणार नाही, तो तिथेच राहणार कायमस्वरूपी. डेट कधीही आपण अनेक देवनागरीमध्ये ठेवायची, म्हणजे तो फॉन्ट जो आहे तो थोडा छोटासा आहे. ठीक आहे, बघा Canva आपल्याला नेहमी सजेस्ट करतं की मार्जिन कुठं असायला पाहिजे काय. तर फोटोला जर बॉर्डर द्यायची असेल तर या ठिकाणाहून द्यायची, बॉर्डरला जर कर्व करायचं असेल तर या ठिकाणाहून आपण बॉर्डर कर्व करू शकतो. ठीक आहे, त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही हा आता हे एक पेज लिहिलेलं आहे वृत्तपत्राचं, समजा तुम्हाला दुसऱ्या पेजचं लिखाण करायचं तर काय करणार तुम्ही, याला प्लस करणार, त्यानंतर इथे जो मजकूर आहे तो आपण डिलीट करणार, इथे जो मजकूर आहे तो डिलीट करणार. आता इथं लॉक केलेलं त्यामुळे डिलीट झालेलं नाही. बघा लॉक काढायचं, डिलीट करायचा.
ठीक आहे. तर आता एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला, जर तुम्हाला इथं नवीन टेक्स्ट ॲड करायचा आहे तर हा जो वरचा जो सॉरी वरचं जे पेज आहे ते कधीच डिलीट नाही करायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करून दुसरं पेज निवडायचं आणि त्यावेळेसच एडिट करायचं. आता समजा मी इथे मला एक नवीन काही मजकूर ॲड करायचा आहे, त्यावेळेस मी काय करणार, टेक्स्टवर जाणार, त्याच्यानंतर हेडलाईनवरती क्लिक करायचं नाही, कारण आपण आता इथे हेडलाईन लिहिणार नाहीत. हेडलाईन तर ऑलरेडी इथं लिहिलेली आहे, आपण इथे काही लिहिणार, मजकूर लिहायचा आहे. त्यावेळेस कधीही हा 3 नंबरचा पर्याय निवडायचा. इथं आलेला आहे. आता मी हा मजकूर सर्व कॉपी करून घेतो. कॉपी केला आणि यामध्ये मी पेस्ट करणार. आता पहा हे पेस्ट झाले. यानंतर मी काय करणार, याला छोटं करून घेणार. त्यानंतर आता हे कुठं ठेवायचं आहे हे तर आपल्याला Canva सजेस्ट करतं की तुम्हाला सेंटरला ठेवायचं आहे, बाजूला ठेवायचं आहे, कुठं ठेवायचं ते सजेस्ट करतं, त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. भलेही तुमच्या लक्षात नाही आलं तर तुम्ही पोझिशनवरती जाऊन तुम्ही याला मिडलला, टॉपला, सेंटरला, लेफ्टला, बॉटमला कुठेही तुम्ही ठेवू शकता. कॅनवानं ज्या मार्जिन सजेस्ट केलेले आहेत त्याप्रमाणे ते काम करतं. जर तुम्हाला काही बाजू निवडायची असेल, डाव्या बाजूने किती अंतरावर असावं, उजव्या बाजूने किती अंतर असावं, हे देखील तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. तर आता मी हे इथे ठेवलेलं आहे समजा वरच्या प्रमाणे. बघा आता मी इथे ठेवलेलं आहे, परंतु समजा वरी जसं आहे तसं जर इथे मला दिसत नसेल त्यावेळेस मी काय करणार, आता बघा इथे लागलेलं आहे, इथे बरोबर सेंटरला आलेलं आहे, इथे व्यवस्थित दिसतंय. त्यावेळेस काय करायचं, यावरती क्लिक करायचं, अगोदर त्याचं लॉक काढून घ्या, यावरती क्लिक करायचं, त्याच्यानंतर राईट क्लिक करायचं, थांबा एक मिनटं, यावरती क्लिक करायचं, राईट क्लिक करायचं. इथे काय करणार आपण, कॉपी स्टाईल करायची, म्हणजे याची जी स्टाईल आहे ती आपण कॉपी केलेली आणि यावरती नेऊन पेस्ट करायचं. वरती जसं आहे सेम तसंच खाली येणार, बघू शकता तुम्ही. तर ते आपण स्टाईल कॉपी केलेली आहे त्या स्टाईलप्रमाणे आलेले आहे. तर आता या ठिकाणी काय झालेलं आहे, जिथे जिथे स्पेस दिलेला आहे, समजा आता इथे बघा, इथे काय केलेलं आहे, पाटी लावण्यात आली, त्याच्यानंतर जो मजकूर आहे तो पुढच्या लाईनमध्ये गेलेला आहे. तसं इथे झालेलं नाही आहे, इथे आपल्याला ते करावं लागणार आहे. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्यावेळेस तुम्ही कोणतीही बातमी समजा दुसरीकडून कॉपी करता, म्हणजे तुमच्या क्लिपबोर्डमध्ये लिहिलेली आहे ती आणि ती तुम्ही कॉपी केल्यानंतर जर हा टेम्पलेट तुम्हाला परत वापरायचा नाही आहे, समजा याला तुम्ही एडिट केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, ही बातमी तुम्हाला परत लागणार नाही आहे, त्यावेळेस तुम्ही इथेच डबल क्लिक करून इथे देखील पेस्ट केलं तर ते सर्व या ठिकाणी येऊन जाईल. त्याच्यानंतर जिथे जिथे आपल्याला स्पेस दिलेला असतो किंवा लाईन ब्रेक केलेली असते ते मात्र त्या गोष्टी मात्र छोट्या छोट्या तुम्हाला एडिट कराव्या लागणार आहेत, कारण सर्वच गोष्टी ॲटोमॅटिक नाही होणार, काही वेळेस तुम्हाला देखील लक्ष द्यावं लागणार आहे त्यामध्ये. आता अजून दुसऱ्या दोन बातम्या मी डाउनलोड करून घेतलेल्या आहेत, ते त्यांनी कसं केलं ते आपण पाहूया.
आता हे बघा, त्यांनी इथे काय केलेलं आहे, दैनिक महाभूमीचा त्यांनी तो त्यांचा जो काही लोगो आहे ठरलेला तो त्यांनी इथं लोगो वापरलेला आहे. त्याच्यानंतर इथे पत्रकार संघाच्या शहराध्यक्षपदी राम हिंगे हे मोठ्या अक्षरामध्ये लिहिलेलं आहे, बुलढाणा प्रतिनिधी. आणि हे फक्त याचा फॉन्ट चेंज केलेला आहे, बाकी सर्व एकाच फॉन्टमध्ये आहे, फक्त हे बोल्ड आहे आणि हे नॉर्मल साईजमध्ये. तर इथं बघा, हा एक पॅरेग्राफ आहे, हा एक आणि हा एक पॅरेग्राफ. ज्यावेळेस तुम्हाला 3 पॅरेग्राफ 2 पॅरेग्राफ लिहायचे असतात त्यावेळेस प्रत्येक वेळेस ॲड टेक्स्ट करत नाही बसायचं, याचीच कॉपी करायची, म्हणजे यालाच प्लस करायचं, तिथे तुम्ही हा मजकूर पेस्ट करायचा, परत यालाच कॉपी करायचं, ज्यावेळेस इथे दुसरा पॅरेग्राफ येईल त्यामध्ये मजकूर पेस्ट करायचा. प्रत्येक वेळेस कॉपी पेस्टच करायचं त्यामध्ये, म्हणजे प्रत्येक वेळेस लिहित बसायचं नाही किंवा ॲड टेक्स्ट करत बसायचं नाही. दुसरी एक बातमी पाहू. बघा इथे काय केलेलं आहे त्यांनी, त्यांचा लोगो वापरलेला आहे. इथे त्यांनी डॉट डॉटची जी ही मार्जिन जी लावलेली आहे, लाईन लावलेली आहे. त्याच्यानंतर भारतीय अर्थव्यवस्था शाश्वत विकास हे त्यांनी कंद फॉन्टमध्ये लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी त्यांचा फोटो वापरलेला आहे आणि जो कोणी लेखक आहे त्यांची त्यांनी इथं माहिती दिलेली आहे. ते आपण करून दाखवतो मी तुम्हाला कसं केलेलं आहे त्यांनी. बघा, हा जो फोटो आहे तो मी कॉपी करून घेतो इथे. ठीक आहे, याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. आता हा जो फॉन्ट आहे तो फॉन्ट तर आपल्याकडे नाही आहे दैनिक महाभूमीचा, त्यांचा जो काही लोगो आहे तर तो लोगो आपण इथे कॉपी करून घेऊया. थोडक्यामध्ये आपल्याला फक्त सरावासाठी करायचं आहे. बघा आता काय करणार आपण, हा लोगो कायमस्वरूपी इथे लॉक करून टाकायचा, म्हणजे तो कायमस्वरूपी त्याच ठिकाणी राहील. इथं त्यांनी काय केलं, परत डॉट पॅटर्न वापरलेला आहे. एलिमेंटमध्ये जाऊन डॉट लाईन असं सर्च करायचं आणि त्यानंतर बघा इथे डॉट पॅटर्नचे भरपूर ग्राफिक्स येत आहेत. ग्राफिक नाही घ्यायचं, शेप घ्यायचं. त्यामध्ये शेप घेतल्यानंतर काय करायचं, शेप इथे ठेवायची अशी आणि त्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करून त्याला डुप्लिकेट करायचं. डुप्लिकेट केलेलं त्याच्या ॲक्युरेट समोर लावायचं. त्याच्यानंतर परत प्लस करायचं, ते त्याच्यासमोर ॲटोमॅटिक येईल, परत प्लस करायचं, ती एक लाईन तयार झाली, बरोबर. आणि नंतर याला आपण ग्रुप करून ठेवायचं, म्हणजे काय होईल, कुठं जर हे कुठे हलवायचं जरी झालं आपल्याला, खालीवरती घ्यायचं झालं तर ते सर्व एकदाच सर्व खालीवर होईल, कारण आपण त्याला ग्रुप केलेले म्हणजे एकत्रित केलेले आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा काय आहे त्यांचा, त्यांनी इथं भारतीय अर्थव्यवस्था शाश्वत विकास असं लिहिलेलं आहे. मी काय करतो, लिहून घेतो एक मिनटं. भारतीय अर्थव्यवस्था शाश्वत विकास या ठिकाणी मी पेस्ट केलेले आहे. त्यानंतर मी याला काय करणार, वाढवून घेणार आणि त्यांनी जो फॉन्ट वापरलेला आहे तो वापरलेला आहे कंद, तो फॉन्ट मी इथे घेणार.
कंद असा फॉन्ट सर्च करायचा. हे बघा आलेले आहे, बघा सेम आलेले, सेम. अशा पद्धतीने वाढवून घ्या आणि सेंटरला ठेवा. त्यानंतर त्यांनी काय केलेलं आहे, इथे त्यांचा जो काही लेखक आहे त्यांचा फोटो लावलेला आहे. इथे पण परत त्यांनी काय केलेलं आहे, इथे एक लाईन दिलेली आहे आणि तशीच लाईन खाली दोन दिलेले आहेत. परत इथे त्यांचं नाव वगैरे लिहिलेलं आहे, इथे त्यांचा फोटो टाकलेला आहे आणि फोटोला थोडं त्यांनी काय केलेलं आहे, लिफ्ट केलेलं आहे. आपण ते बघूया कसं केलेलं आहे. तर इंडियन मॅनचा फोटो घेऊया आपण. कोणताही एक फोटो घेऊया जो पासपोर्ट असेल. ठीक आहे, हा फोटो आपण घेतलेला आहे. आता त्यांनी काय केलं, हा फोटो असा इथे ठेवलेला आहे. आता इथून तुम्ही या फोटोला लिफ्ट इफेक्ट दिलं तरी चालतं. फोटोवरती क्लिक करून इथं लिफ्ट इफेक्ट देण्याचा ऑप्शन आलेला. आता काही वेळेस काय होतं, ज्यावेळेस आपण डिझाईन बनवतो त्यावेळेस आपल्याला भरपूर अशा अडचण येतात. म्हणजे आपण शिकलेलं तर असतं व्हिडिओमध्ये, कोर्समध्ये किंवा यूट्यूबवर एखादा व्हिडिओ बघताना तिथे देखील सांगितलेलं असतं की लिफ्ट इफेक्ट द्या, वरी आल्यासारखं वाटेल, परंतु इथे दाखवत नाही, ऑप्शन येत नाही इफेक्टचं. त्यावेळेस आपण काय करणार, इथे एलिमेंटमध्ये जाऊन एक दुसरा स्क्वेअर घ्यायचा. स्क्वेअर काय करायचा, थोडा कमी करायचा, अशा पद्धतीने वाढवायचा थोडा स्क्वेअर. आणि काय करायचं, स्क्वेअरची पोझिशन अशा वेळेला पाठीमागे म्हणजे लेअरमध्ये स्क्वेअर पाठीमागे पाठवायचा. गेलं पाठीमागे बघा, ठीक आहे. आणि इथे त्यांनी काय केलेलं आहे, याचा रंग दिलेला आहे गुलाबी. इथे गुलाबी रंग आपल्याला ऑटोमॅटिक सजेस्ट झालेला आहे बघा. ठीक आहे, यालाच त्यांनी वाढवलेलं आहे, अशा पद्धतीने केलेलं आहे बघा. थोडं याला कमी करून तुम्ही परत खालच्या बाजूला घेतलं तरी चालेल. हे बघा अशा पद्धतीने. ओके, त्यानंतर काय करायचं, याला ग्रुप करायचं. ग्रुप केल्यामुळे काय होतं, जर मी एक बाजू हलवली तर सर्वच बाजू हलून जाते. ग्रुप केलं, एका बाजूला ठेवलं, कॅनवाने आपल्याला मार्जिन सजेस्ट केलेली आहे त्याप्रमाणे आपण ठेवलेले त्या ठिकाणी. त्यानंतर काय केलेलं आहे, इथे जो हा फोटो वापरलेला आहे तोच फोटो आपण इथे देखील वापरूयात. आता यालाच मी काय करणार, प्लस करणार, म्हणजे त्याचं ॲटोमॅटिक डुप्लिकेट होणार. त्यानंतर मी या फोटोला क्रॉप करणार, कारण आपल्याला तो फोटो उदाहरणार्थ वापरायचा आहे. हे बघा, हा फोटो इथे आपण वापरला.
बघा, ठीक आहे. त्यानंतर काय केलेलं आहे इथे बघा, हे ते त्यांनी लिहिलेले आहे, ते कसं लिहिलेलं आहे त्यांनी मी सांगतो तुम्हाला. मी एलिमेंटमध्ये जाऊन त्यांनी पहिल्यांदा अशी एक लाईन घेतलेली आहे, अशी ती लाईन इथे त्यांनी लावलेली आहे अशी. आणि त्यानंतर काय केलं त्यांनी, त्याची साईज जी आहे ती कमी केली, 2 केली जवळपास, आणि हे पण थोडं कमी केलं आहे. आता बघा कमी होताना ते वाकडं तिकडं होते ना, त्यावेळेस अशा वेळेस काय करायचं, म्हणजे Canva काय करते ॲटोमॅटिक सजेस्ट करते ना त्याला ते की कोणता पॉईंट द्यायचा आहे त्या लाईनला. त्यावेळेस काय करायचं, शिफ्ट दाबून धरायचं आणि त्यानंतर त्याला आपण पाठीमागे पुढे करायचं. म्हणजे बघा अजिबात ते हलणार नाही, कुठेच जाणार नाही. शिफ्ट दाबून धरायचं आणि कर्सरनं त्याला कमी जास्त करायचं, जेवढं पाहिजे तेवढंच आपण ठेवू शकता त्याला. ओके. त्यानंतर काय केलं त्यांनी, इथे पण खाली परत 2 लाईन लावलेल्या आहेत. तर 2 लाईन कशा केलेल्या आहेत त्यांनी बघा इथे, बघा इथे त्यांनी ज्या लाईन वापरलेल्या आहेत ती लाईन तुम्हाला इथे दाखवत नाही आहे कुठेच. मग त्यावेळेस तुम्ही काय करणार, त्यावेळेस आपण काय करायचं, हे बघा आता बघा ह्या लाईनला मॅच होणारी ही लाईन आहे, परंतु इथे पण लाईन दिसते. मग त्यावेळेस आपण काय करायचं, हीच लाईन घ्यायची अशा वेळेला आणि ही लाईन उचलून इथे घ्यायची आणि त्यानंतर यावरती डबल क्लिक करून आपण त्याच्यावरती ॲड टेक्स्ट देखील करू शकतो किंवा त्याला आपण रिमूव्ह देखील करू शकतो. हे बघा या बाजूला मला नाही पाहिजे, यावरती क्लिक करायचं, इथे बघा उजव्या बाजूला हे असणार, डाव्या बाजूला हे असणार, म्हणजे मला नाही पाहिजे. जर तुम्हाला दुसरा आयकॉन निवडायचा असेल तुम्ही दुसरा देखील निवडू शकता. बघा अशा पद्धतीने. तर या डिझाईनमध्ये काहीच नाही आहे त्या ठिकाणी, त्यामुळे आपण ननचा पर्याय निवडतोय. परत याची बाजू लाईनची जी स्टाईल आहे ती कमी करायची, 2 करायची. परत यालाच कॉपी करायचं. जसं मी तुम्हाला सांगितलं शिफ्ट पकडून ठेवायचं आणि याला वडायचं. झालं, थोडं वरती घ्या म्हणजे जास्त अंतर वाटणार नाही अशा पद्धतीने. आणि हे जे मध्ये लिहिलेले MA राज्यशास्त्र, त्यांचा ईमेल, ते तुम्ही टेक्स्टमधून देखील टाकू शकता, ते काही एवढं अवघड नाही आहे. पाहू शकता मी सर्व नावं जे आहेत ते त्यांचे टाईप करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर इथे बघा खालीवर करताना Canva मला परत सजेस्ट करते की मार्जिन किती ठेवायची, मला त्या 2 लाईनच्या मध्ये किती अंतर ठेवायचे ते Canva suggest करते. आता बघा बऱ्याच वर्तमानपत्रांमध्ये पहिलं अक्षर जे आहे ना काही वेळेस मोठं दिलेलं असतं, म्हणजे आजकाल अर्थव्यवस्थेमध्ये हे आ जे लिहिलेलं आहे ते तुम्ही कसं लिहिणार, त्यावेळेस तुम्ही काय करायचं, आता हे जे पॅराग्राफ आहे सर्व आपण हे बघा खाली घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हे 2 पॅराग्राफ आहेत, हा एक पॅराग्राफ आहे, हा एक पॅराग्राफ आहे. थोडक्यात आपण पॅराग्राफ एक दुसरा कोणताही कॉपी करून घेऊया. आता जे लिहिलेलं होतं तेच मी कॉपी करतो इथून वरचं ना, केलं कॉपी. इथे आल्यानंतर टेक्स्टमध्ये जायचं, तिसऱ्या नंबरचा पर्याय निवडायचा आणि इथे पेस्ट करायचं. आलं. त्यानंतर मी काय करणार, याला छोटं करून घेणार. त्यानंतर मला इथे सेंटरला नाही ठेवायचं, लेफ्ट साईडला अलाइनमेंट घ्यायची.
आलं, याला मी परत छोटं करून घेणार. आणि इथे बघा दोन्ही बाजूला सारखीच मार्जिन सोडलेली आहे आणि एकदम बरोबर सेंटरला दोन पॅराग्राफ आहेत. त्यावेळेस काय करणार मी, इथे एकदम फोटोच्या खाली बघा कॅनवा मला ॲटोमॅटिक सजेस्ट करते की एवढं अंतर त्या दोन्हीच्यामध्ये ठेवा. त्यानंतर मी काय करणार, याला वाढवून घेणार खाली, परत इथलचं अंतर कमी करणार. हे बघा कॅनवा मला सजेस्ट करते की बरोबर इथपर्यंत ठेवा तुम्ही. ठीक आहे. त्याच्यानंतर परत मी काय करणार, याच पॅराग्राफला प्लस आयकॉनवरती क्लिक करून कॉपी करणार आणि इथे घेणार आणि माझा जो दुसरा काही मजकूर असेल तो मी या ठिकाणी या दुसऱ्या पॅराग्राफमध्ये पेस्ट करणार. तर इकडं जर मला सॉरी इकडच्या बाजूला जर मला जास्त अंतर वाटत असेल, कमी अंतर वाटत असेल, त्यावेळेस मी इथे क्लिक करून याला मी मध्ये घेऊ शकतो. हे बघा कॅनवाने मला सजेस्ट केलेले आहे की इथपर्यंत अंतर तुम्ही ठेवू शकता. बघा झालेलं बरोबर. आता मी काय करणार, खालचा फोटो डिलीट करतो. खालचा फोटो आता इथं मला क्लिक नाही होते कारण याच्यावरती पॅराग्राफ आलेला आहे. तुमच्याही बाबतीत असं काही वेळेस होऊ शकतं, तुम्ही इथं एखादा फोटो वापरला असेल आणि त्या फोटोवरती क्लिक होत नसेल, पॅराग्राफवरती क्लिक होत असेल, त्यावेळेस काय करायचं, पॅराग्राफवरती मी क्लिक केलेलं आहे, त्यानंतर पोझिशनवरती जायचं. पोझिशनवरती गेल्यानंतर लेअरवर जायचं. लेअरमध्ये बघा तो फोटो कुठे दिसतो का तुम्हाला, हा बघा इथे फोटो येतो. ठीक आहे, बरोबर. पोझिशनमध्ये गेल्यानंतर लेअरमध्ये आपण ती लेअर सिलेक्ट केलेली आहे, तर त्या लेअरचा भाग जो काही आहे, जे काही एलिमेंट आहे, म्हणजे टेक्स्ट असेल, फोटो असेल, काही एलिमेंट म्हणजे काहीही असू शकतं, तर त्या एलिमेंटवरती क्लिक केल्यानंतर त्या फोटोचा जो काही पर्याय आहे तो सिलेक्ट झालेला आहे. आपण इथून डिलीट करू शकतो. बघा तो फोटो पूर्णपणे डिलीट झालेला आहे आणि ती जी काही बातमी होती त्याप्रमाणेच आपण बातमी तयार केलेली आहे. तुम्ही यामध्ये परत याला वाढवू शकता, कमी करू शकता, तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता. आपण फक्त एक वृत्तपत्राची बातमी कशी प्रेझेंट होते, कॅनवामध्ये कशी तयार करतात, फक्त ते आपण उदाहरणार्थ पाहत होतो. आता प्रत्येक वेळेस काय करायचं तुम्ही, आता हा तुम्ही मेन जे टेम्पलेट आहे तुमच्या वृत्तपत्राचं किंवा तुम्ही ज्या ठिकाणी काम करताय त्याचं, तर हे एक मेन बनवून ठेवायचं, यालाच प्लस करायचं आणि तुम्हाला जे काही एडिट करायचं आहे ते इथे एडिट करायचं. आणि त्यानंतर काय करायचं, तुम्हाला जर समजा तुम्ही इथं नवीन काय मजकूर घेतला, तो जर चुकला, त्याची मार्जिन चुकली, तर काय करायचं, इथे यायचं, इथे काय करायचं, फक्त कॉपी स्टाईल करायचं आणि या ठिकाणी येऊन पेस्ट करायचं. सेम वरी जसं जे काही मार्जिन वगैरे असेल, फॉन्ट असेल, ते सर्व कॉपी होऊन खालच्या डिझाईनवरती येऊन जाणार. आशा करतो की तुम्हाला सर्व समजलं असेल. जर काही समजलं नसेल तर तुम्ही मला विचारू शकता. आपण परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्या भागाला पाहूयात. ठीक आहे, धन्यवाद.